अक्षय कुमारचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. पिक्चर पाहायला गेलेल्या लोकांचा इंटरव्ह्यू घेताना पाहायला भेटतोय आणि हा अक्षय कुमार त्या लोकांना विचारतो की तुम्ही सांगा तुम्हाला पिक्चर किंवा सिनेमा कसा वाटला. तेव्हा या लोकांनी इग्नोर करत पुढेच गेले. पण जेव्हा हा व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा त्या लोकांना कळालं असेल खरोखरच जो व्यक्ती आपल्याला प्रश्न विचारत होता, रिव्ह्यू विचारत होता सिनेमाबद्दल, तो व्यक्ती सर्वसामान्य कोणी नसून अक्षय कुमार होता. हा अक्षय कुमारचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यानंतर लोकांनी कमेंटमध्ये म्हटलं आहे, जर समजा या व्यक्तींना ज्यांना अक्षय कुमार विचारत आहे की खरोखरच पिक्चर कसा होता, तेव्हा जर त्यांना कळलं असतं की अक्षय कुमार आहे तर ते लगेच साईन घ्यायला किंवा त्याच्याबरोबर सेल्फी काढायला पुढे आले असते. पण या लोकांना कळलं नाही, कारण अक्षय कुमारने आपल्या चेहऱ्याला पूर्णपणे मास्क लावला होता, त्यामुळे कोणाला कळलं नाही. परंतु काही लोकांना आवाजावरून तरी कळालं असतं, पण या लोकांना त्यातलं काहीच कळलं नाही, त्यामुळे ते अक्षय कुमारला इग्नोर करत होते. तर एकाने कमेंट करत म्हटलं आहे, जवळजवळ 30 ते 40 लोकांना अक्षय कुमारने पिक्चरच्या रिव्ह्यूबद्दल प्रश्न विचारला, परंतु काही लोकांनी त्याला इग्नोर केलं तर काहींनी म्हटलं बहुत अच्छा आहे अशी प्रतिक्रिया देत काही जण निघून गेले. आणि हे दोन फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाले आणि अक्षय कुमारने हे केलेलं काम लोकांनी जेव्हा हा व्हिडिओ पाहिला असेल तेव्हासुद्धा त्यांना खरोखरच पश्चाताप पडला असेल, कारण एवढा मोठा हिरो, एवढा मोठा कलाकार जर आपल्याजवळ येऊन आपल्याला प्रश्न विचारत असेल आणि जर त्याला आपण इग्नोर करत असू तर त्यांनासुद्धा त्यांच्या या प्रश्न विचारताना जर व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांनासुद्धा खरोखर पश्चाताप पडला असेल. तर या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.